आपण इंदापूर कृषी प्रदर्शनामध्ये आलेलो आहे आणि पुसेगावमध्ये नंबर घेतलेलं हे सुंदर खोंड आहे. दुसरा नंबर पुसेगावमध्ये बसला होता. त्याच्याकडून त्यांच्याकडून अं, खोंडाच्या मालकाकडून त्याची माहिती घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नितीन जालिंदर शिंदे, उपळाई बुद्रुक, तालुका माढा.
अं, उपळाई बुद्रु बुद्रुकचे शिंदे साहेब आहेत बघा, त्यांनी सुंदर खोंड आणलेला आहे. किती महिन्याचं दादा आणि दाताला?
सोळा महिन्याचा आहे, दोन हे आदत आहे.
सोळा महिन्याचं आदत वासरू आहे बघा. आणि नाव काय ठेवलं याचं?
सोन्या.
सोन्या. शिंदे यांचा सोन्या. अ, उपळा बुद्रुक जवळपास असेल तर तुम्ही नक्की यांना व्हिजिट करू शकतो. नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव तेवीस तेवीस चौतीस झिरो नऊ.
हां चौतीस झिरो नऊ. एक नंबर. थोडं चालवा बघा. सोन्या एक नंबर स्ट्रक्चर झालेला आहे आणि प्युअर काजळी खिलार आहे बघा. कुठं सुद्धा बट्टा नसलेला हा सोन्या आज अ, इंदापूर कृषी प्रदर्शनमध्ये आलेला आहे. पुसेगाव मैदानामध्ये दोन नंबरचा मानकरी.